नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपण जर ते आठवड्या बाजार भाव लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करत असतो. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय कुठला आहे?
भेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, काय काय व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
बर, काय किंमत सांगतो ह्याची?
25,000 सांगतोय.
25,000. काय व्यवहारात बसले कमी जास्त काय?
हो, कमी होईल की, कमी जास्त करू आपण.
बर बर, ह्याची जात कोणती आहे?
प्युअर HF मध्ये येत आहे.
बर, प्युअर HF. हे किती महिन्याचा वासरू आहे?
हे साधारणपणे 13 महिन्याचं वासरू आहे.
13 महिन्याचं. बर बर. हे दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे.
हो.
बर, काय माजार वगैरे काय आलतं का काय?
हो, एकदा आलं होतं.
एकदा आलं होतं, पण काय भरवलं नाही.
भरवलं नाही.
बर बर, ओके. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कोणाला काही कारवड पसंत जर असेल तर त्यांचा आपण मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव आपण घेत आहे. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव बालाजी भास्कर दळवी, गाव भेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर.
आणि माझा मोबाईल नंबर आहे 9075 2666 55.
9075 2666 55. जर कोणाला घ्यायचं असेल इथं भेंडमध्ये आल्यावर कॉल करायचं, कुठं आल्यावर कसं काय?
भेंडमध्ये आल्यावर कॉल करू शकता, माहिती देऊ आम्ही.
एक्झिट कुठं यायचं, कोणत्या वस्तीवर काय?
बर्डे वस्ती मारुती मंदिरापाशी आला तर चालेल.
बरं, मारुती मंदिरापाशी आलं की कॉल केलं तर चालतंय. तुम्ही तिथं त्यांना न्यायला येताय किंवा सांगताय रस्ता.
न्यायला येतो आणि जर माहिती असेल तर रस्ता सांगतो.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हे कारवड पूर्णपणे बघून घ्या.